कोण होणार, कोण होणार वाटतंय? हा बैलगाडीचा खेळ आहे दादांनो, इथं काही होत. मी मगाशी सांगितलं, ज्या बैलाची चर्चा, ही गाडी पळायची मथुर आणि महबूबची गाडी, तो इतिहास आज घडवला.
शर्यत मैत्रीपूर्ण झालेली आहे. दोन्ही भावाभावाची शर्यत झालेली आहे.
ओवळ्यामध्ये आलेलो आहेत आणि ओवळ्यामध्ये आज बैलगाडा शर्यतीमध्ये चिर्लेगावचे राधे एंटरप्राइजेसचे आपले अध्यक्ष दीपक पाटील शेठ पाटील या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांचा बैल या ठिकाणी पडलेला आहे आणि विजयी झालेला आहे. त्यांचा गुलाल अंगावरती उडलेला आहे. दादा, काय कसं वाटतं आपल्याला, आज मैदानामध्ये बैल पडलेला आहे आणि मागील दिवसापूर्वी पण काही दिवसापूर्वी आपला विजय झाला होता आणि आताही मैत्रपूर्वी या ठिकाणी लढाई आपण केली होती आणि आपलाही विजय झालेला आहे. नक्की काय भावना व्यक्त कराल आज?
आता मैत्रीपूर्ण म्हणजे आकाश राऊत हा माझा खास दोस्त आहे. आम्ही दोघां मिळून आमची शर्यत मैत्रीपूर्ण झालेली आहे. आला त्याचा गुलाल आम्हाला भेटला, त्याच्याबद्दल आनंद, आम्हाला भरपूर आनंद झाला.
आज नंदराज शेठ मुंगाजी आणि हा आपला माहेर घरच आहे बघायला गेलं तर ओवलेगाव.
आलं लक्षात. हो.
नक्की या संदर्भात काय सांगाल?
आता युवा वावला म्हणजे आता माझी बहीण दिली म्हणजे सगळा मी मामाच आहे, लक्षात. त्याच्यामुळं आम्हाला भरपूर आनंद झाला ही शहर जिंकल्यामुळं. आणि नंतर मग आमचा खास दोस्त आहे. आता आम्ही कुठं कधीच कमी पडणार नाही.
आज कुठल्याही मैदानात गेलात की आपला विजय नक्कीच
100% आता विजय असणार. आता 13 तारखेला आम्ही हा उसाटण्याला जरूर.
किती कसं वाटतंय की आज पप्पांचा विजय झालेला आहे आणि बैल आपला जिंकलेला आहे, काय वाटतं आपल्याला?
खूप मस्त वाटते, छान.
आज आपल्यावरती आनंद घेताना एक उत्सव आपल्या मनामध्ये कसं वाटतंय आपल्याला?
खूप मजा आली आणि आज थोडी लेट झाली पण मजा आली जाम.
यापुढे पप्पांची जी परंपरा आहे बैलगाडा शर्यतीची, त्या पुढे चालू ठेवणार का?
चालू ठेवणार 100%.
चला, ओके. दोन वेळा त्यांनी आज बाजी मारलेली आहे या ओवल्याच्या मैदानामध्ये आणि त्यांचा हक्काचं मैदान आहे हे. शेठ, काय सांगाल, हक्काच्या मैदानामध्ये आपला विजय झालेला आहे आणि कसा आनंद व्यक्त करतायत, आपल्या डोळ्यात आसू आलेले आहे.
खरोखर
करा धन्यवाद.
आई गावदेवी ओवळू माता हिच्या कृपा आशीर्वादाने दोन वेळा मैदानात झाली.
उजवी साईड धन्यवाद. अहो काय दिसेना हो.
दोन्ही वेळामध्ये चांगल्या मोठ्या शर्यती माझ्या बैलांनी नाव लौकिक केलं. खऱ्या अर्थानं हा बच्चा आहे, या बच्चाने माझे आज एक इतिहास घडवला. MP वरून जो बैल आला होता आकाश राऊत, हे आमचे पण दोस्त आहे, परममित्र. आम्ही प्रेमापोटी एकमेका भाऊ भाऊसारख्या शर्यती करतो. कोणतरी एक जण हार जीत होत असतो, आम्ही गळ्याला मिठी मारतो, भावाने मला मिठी मारली.
दापोलकर खाली कॉन्टॅक्ट द्या की रद्द करतो मैदान.
हा समाज चारही बैलांचा मी आभार आणि माझीच होती आणि खऱ्या रंगदैवता गुलाल कोणाच्या अंगावर पडतो ही वाट बघत होतो दोन्ही मालक.
संध्याकाळ झाली उगाच कोणाचं नुकसान नको, दुखापत नको. शर्ती आपल्याला 12 महिने खेळायचे आहेत.
आज आमच्या हे मी सर्व आयोजक काय, आयोजक मीच स्वतः आहे, परंतु जे आज आलेले सर्व ठाणा, रायगड, पालघर कमिटीचे मेंबर त्याही मला चांगल्या प्रकारे सहकार्य केलं आणि आज प्रेक्षकाही सहकार्य केला आणि धंदेवालाही धंदा केला.
आणि आता आलेल्या शर्तीमध्ये भोसले साहेब धन्यवाद. दापोलकर खाली कॉन्टॅक्ट करा. कॅप्टन.
सर्व लोकांनी मला चांगला सहकार्य केल्याबद्दल मी सर्वांचे ऋणी आणि आभारी आहे.
इकडचे क्रॉसिंग करताना बघाव. आणि आता आलेल्या शर्तीमध्ये गाडीचा धन्यवाद.
खरंच ही शर्यत म्हणजे आपली हक्काची नव्हती, कारण डोंगरे नाव घेतल्यानंतर आमच्या पायातलं खरं उरलं होतं, पण रंगदैवता पाठी असल्यावर डोल्यातून अश्रू म्हणजे एकदम मन भरून गेला आणि जल्लोष आम्ही कोणी केला नाही. चारी बैला ही माझीच आहेत, भावा भावाची आहेत. फक्त बैलाही चांगला काम केला माझ्या जेलरनी आणि महबूबनी. म्हातारा माणूस आणि एक बच्चा चांगल्या प्रकारे गाडी पळाली आणि ते मला गुलाल खेचून दिला, माझ्या डोळ्यातून अश्रू आले.
समोरचे प्रेक्षक लक्ष द्या.